नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पोलीस अधीक्षकांनी दिलेल्या सूचनेचा सर्व ठाणेदारांकडून कडेकोट पालन होत असल्याचे चित्र आज झालेल्या दोन कारवायांमधून दिसत आहे. बीड जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था मोठ्या प्रमाणात बिघाड झालेला आहे. दिवसाढवळ्या अपहरण, खून, दरोडे, हवेत गोळीबार, अवैध धंदे, वाळू माफिया अशा अनेक घटना मागच्या काही काळात घडल्या आहेत. अशीच एक घटना केज तालुक्यातील मसाजोग परिसरात घडली होती. यामध्ये सरपंच संतोष देशमुख यांचा दिवसाढवळ्या अपहरण करून अमानुष मारहाण करत त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. या माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनेचा निषेध बीडच्या प्रतिनिधींनी हिवाळी अधिवेशनात मांडला. विरोधींसह सत्ताधारी आमदारांनी मांडलेल्या मुद्द्याला मुख्यमंत्र्यांकडून चांगलाच प्रतिसाद मिळाला. बीडच्या बिघडलेल्या कायदा व सुव्यवस्था सुधारण्यासाठी बीडचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची तडकाफडकी बदली करून त्यांच्या जागी IPS Navneet Kavat यांना पदभार देण्यात आला. पदभार स्वीकारताच पहिल्याच दिवशी बीडच्या सर्व ठाणेदारांची बैठक घेऊन अवैध धंदे बंद करण्याच्या कडक सूचना पोलीस अधीक्षकांनी दिल्या होत्या. त्यांच्या सूचनेचा सर्व ठाणेदारांकडून कडेकोटपणे पालन होत असल्याचे चित्र आज बीड शहरात झालेल्या दोन कारवाईमधून दिसून आले आहे. यातील एक कारवाई बीड शहर पोलीस ठाणे हद्दीत असलेल्या गावठी हातभट्टीच्या अड्ड्यावर छापा मारून हजारो लिटर मानवी शरीराला घातक असलेला रसायन पकडून गुन्हा दाखल केला, तर दुसरी कारवाई पेठबीड पोलीस ठाणे हद्दीत करण्यात आली. या कारवाईमध्ये गांधीनगर परिसरात 800 लिटर शिंदी नामक दारू घटनास्थळावर नष्ट करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक नवनीत कावंत, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शीतल कुमार बल्लाळ, पोलीस निरीक्षक मोदीराज यांच्या टीमने केली आहे. रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अभिमान लाईव्हसाठी अमजद खान, बीड.